नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एक न्यू व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, सर्वांचं धुलिवंदन सुख समृद्धीने भरभरून जावं मित्रांनो व तुमचं ह्या धुलिवंदनाला चांगले तुम्हाला गोड गोड अशी शुभेच्छा भेटावं. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करू मित्रांनो. आजचा टॉपिक थोडा वेगळा आहे मित्रांनो. आपल्या सध्या मित्रांनो महाराष्ट्रामध्ये आपलं 11वी 12वीचे पेपर चालू आहे मित्रांनो. तर काही टायमाला आपल्या मुलींना पालक सोडायला केंद्रावर जात असतात मित्रांनो, काही किंवा आपली मुलं जात असतात मित्रांनो. तर त्यांच्या पेपरचा कालावधी चालू असल्यामुळं मित्रांनो त्यांच्याकडे लक्ष द्या मित्रांनो, कारण की ते वेळेत आपल्या परीक्षा केंद्रावर पोचले पाहिजे मित्रांनो. कारण की मागं पुढं होलं तर त्यांचं मित्रांनो वर्ष वाया जाऊ शकतं. त्याच्यामुळं आपण काळजी घेणं गरजेचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशीच एक घटना घडली होती गुजरात राज्यामध्ये. तर मित्रांनो, एक मुलगी होती व तिचे वडील दोघे सकाळी आपलं तयारी केली व परीक्षा केंद्रावर गेले व तिचे वडील तिला सोडून परीक्षा केंद्रामधून बाहेर पडले व नंतर त्या मुलींनी आसपास आपला हॉलमध्ये जाऊन आपला रोल नंबर चेक केला. तर मित्रांनो, तिला काही रोल नंबर सापडतच नव्हता व परीक्षेला फक्त पेपर भरायला 15 मिनिटेच बाकी होते. तर ती मुलगी मित्रांनो घाबरून गेली. आता नंबर सापडत नाही म्हटल्यावर कोणी पण कसं पहिल्यांदा पेपर द्यायला गेल्यावर बोर्डाचे मुलं कसे घाबरत असतात. तर तिला तिचा रोल नंबर तिथे सापडतच नव्हता मित्रांनो. तर त्या मुलीला आपल्या एक तिथंच कार्य करत असलेले एक आपले पोलीस निरीक्षक साहेब होते. तर त्या मुलीला त्यांनी पाहिलं व तिच्या चेहऱ्यावरून त्यांना कळलं का मुलगी घाबरलेली आहे, काहीतरी झाले. तर तिला विचारलं साहेबांनी का मुली बाळा काय झालं? तर मुलीने तिच्यासोबत जे घडलं ते सांगितलं. तर आपल्या साहेबांनी तिचा रोल नंबर चेक केला मित्रांनो. तर तेव्हा तो रोल नंबर त्या केंद्रावरचा नसून तो दुसऱ्या केंद्रावरचा होता, म्हणजे दुसऱ्या परीक्षा केंद्राचा होता मित्रांनो, दुसऱ्या शाळेमधला. तर तो अंतर तिथून त्या शाळा केंद्रावरचा अंतर 20 किलोमीटर होता मित्रांनो. व परीक्षेला फक्त 15 मिनिटेच बाकी होते पेपर भरायसाठी. तर मग साहेबांनी काय केलं मित्रांनो, व त्यांची सरकारी गाडीमध्ये मित्रांनो त्यांना गाडी असल्यामुळं मित्रांनो त्यांनी त्यांच्या सायरन्सचा त्या पेपरला पाठवण्यासाठी मुलीचा पेपर वेळेत व्हावा, ती परीक्षा केंद्रावर वेळेत पोचावी, त्यासाठी त्या मुलीला त्यांच्या गाडीत बसवलं व 15 मिनिटाच्या आत 20 किलोमीटर अंतर पार करून तिला ते तिच्या केंद्रावर पोच केलं मित्रांनो. तर ही चांगली गोष्ट केली त्या साहेबांनी मित्रांनो, कारण की जर पेपर बुडला असता तर मित्रांनो कसं वर्ष वाया जातं मित्रांनो. आता तर काही जात नाही, पण कसं एक पेपर बुडला म्हणजे थांबावंच तर लागत ना न्यू ॲडमिशन घेण्यासाठी. तर मग तिथे जाऊन त्या साहेबांनी तिला रोल नंबर चेक करून तिला तिथं पेपरला बसून दिलं मित्रांनो. तर हे याच्यातून सांगायचं एवढंच आहे मित्रांनो, कारण की पोलिसांनी जे ती मदत केली त्या मुलीला, खरंच ती चांगलीच मदत होती मित्रांनो. कारण की आपल्या गाडीत बसून, कारण की त्यांच्या सायरनचा योग्य उपयोग करून त्या मुलीला शाळेत केंद्रावर टाईमशीर पोहोचवलं व तिचं नुकसान होण्यास वाचवलं मित्रांनो. तर एवढंच सांगणं आहे मित्रांनो का तुमचे देखील मुलं मुली कोणी असेल, भाऊ बहीण तर त्यांना पण तुम्ही वेळेत केंद्रावर नेऊन सोडत जा मित्रांनो. तुमची जबाबदारी असते मित्रांनो का रोल नंबर तिला तिच्या सीट वगैरे कन्फर्म करून तिला तिचं बेंच पाहून देणे. तर कसं नाही तर मुलं पहिल्यांदाच पेपरला जात असतात मित्रांनो बोर्डाच्या. आता आपली शाळा सोडून दुसऱ्या शाळेत जर जायचं ठरलं तर मुलं घाबरतात मित्रांनो. त्याच्यामुळे मग आपण आपल्या पाल्यांचं पण कर्तव्य आहे की त्यांना तिथं नेऊन त्यांना त्यांचा रोल नंबर सापडून देणे व त्यांना आपण आपल्या पद्धतीने सापडून देणे व त्यांना त्यांचा रोल नंबर, त्यांची बैठक व्यवस्था व्यवस्थित सापडली म्हणजे ते पण सुखरूप पेपर लिहू शकतात आणि आपण पण टेन्शन फ्री राहू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत एवढंच सांगायचं होतं का कसं त्या पोलीस निरीक्षक साहेबांनी कसं त्यांच्या गाडीचा उपयोग, त्या दिव्याचा उपयोग करून लवकरात लवकर त्या मुलीला परीक्षा केंद्रावर पोच केलं व तिचं नुकसान होऊ नाही दिलं. तर एवढंच सांगायचं होतं मित्रांनो का तुम्ही देखील काळजी घ्या. तुम्ही पण तुमच्या मुलांना वेळेत परीक्षा केंद्रावर पोच करत जा व त्यांना मदत करत जा बैठक व्यवस्था सापडण्यासाठी. तर मित्रांनो, मी आजचा व्हिडिओ इथंच संपवतो. आपण भेटू आपण पुढच्या एक न्यू टॉपिकवर. सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र.